साखर खाल्ल्याने वजन वाढत आहे म्हणून आम्ही गुळाचा चहा पितो किंवा आम्ही गुळाच्याच गोष्टी खातोय आणि वजन कमी करतोय, हे कितपत योग्य आहे? तर हे अगदी चुकीचं आहे. बघा, साखरेमध्ये जेवढ्या कॅलरीज आहेत तेवढ्याच कॅलरीज ह्या गुळामध्ये सुद्धा आहे. तुम्हाला असं वाटत असते की तुम्ही साखर खाणं बंद केलं, गुळाचे चहा पित आहात किंवा गुळाचे लाडू बनवून खात आहात, सेमच कॅलरी आहे. साखर काय आणि गुळ काय, तुमचे फॅट सारख्याच पद्धतीने वाढणार आहे. म्हणून नेहमी लक्षात ठेवा. मी खूप जणांना नेहमी सांगत असते, मॅम साखर सोडा, मॅम साखर सोडा, तुमचं वजन खूप पटकन कंट्रोलमध्ये येईल. आणि ही गोष्ट खरी आहे, तुम्ही जर साखर सोडली तर तुमचं वजन आहे ना खूप पटकन कंट्रोलमध्ये येत असते. तर मग आहे ना, मला खूप महिला अशा म्हणत असतात की मॅम तुम्ही साखर खाणं सोडं सांगत आहात, तर मग आता आम्ही गुळाचा चहा पित आहोत. काहीच फायदा नाही आहे, सेम आहे. साखर खाणं काय, गुळ खाणं काय. म्हणून पहिले मनातून ही कन्सेप्ट काढा. दुसरी गोष्ट, तुम्हाला गोड खावंसंच वाटत असेल तर तुम्ही फळं खा. फळांमध्ये नैसर्गिक साखर आहे, नैसर्गिक गोडवा आहे, त्याच्यामुळे तुमचं वजन वाढत नसते. म्हणून गोड खावंसं वाटलं तर तुम्ही फळं खाऊ शकत आहात, परंतु साखर आणि गूळ म्हणजे मी असं नाही म्हणते की तुम्ही शुगर फ्रीच राहा, बस फक्त मी एक कन्सेप्ट क्लिअर करत आहे की ज्या ज्या महिला वजन कमी करू इच्छित आहे अशांनी साखर सोडल्यावर गूळ खायला सुरुवात केली तर त्यांचं वजन कमी नाहीच होणार आहे, कारण की ह्या गोष्टी अगदी सारख्या आहे. साखर काय गूळ काय, सारख्या कॅलरीज आहे. मला वाटते काहीतरी 1-2 टक्क्यांचाच फक्त फरक पडत असेल, बाकी काहीच नाही, सेम आहे. म्हणून वजन कमी करण्यासाठी आपण नेहमी काय सांगत असतो, साखर सोडा. मग बायका म्हणतात आम्ही गूळ खाऊ का? नाही, तुम्ही नैसर्गिक साखर घ्या. आता नैसर्गिक साखर मी सांगते तुम्हाला, सांगू, आपण पोळी खातो त्याच्यात पण एक नैसर्गिक साखर आहे, आपण फळं खातो यामध्ये पण नैसर्गिक साखर आहे. तुम्ही फळं खाऊनसुद्धा तुमच्या स्वतःला नैसर्गिक शुगर देऊ शकत आहात. गाजरसुद्धा गोड असतं, इनफॅक्ट बीटामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये शुगर आहे. तुम्ही बीट खाऊन पण तुमची शुगर लेव्हल जी आहे ना तर ती कंट्रोलमध्ये आणू शकतात. याचबरोबर आणखीन तुम्हाला जर सांगायला गेलं ना तर आणखीन काय काय आहे की तुम्ही त्यांनी वजन कमी करू शकतात. काकडी खा, काकडी खाल्ल्याने पण वजन कमी होते, आपली बॉडी हायड्रेट राहत असते. खजूर खा, गोड खावंसं वाटलं ना खजूर तुम्ही खाऊ शकतात एखादं, याच्यामुळे तुमच्या जिभेला गोडवा पण येईल, तुमची टेस्ट पण चेंज होईल आणि तुम्हाला प्रोटीन्स पण चांगले मिळतील. आणि तुम्हाला जसं असं वाटत आहे ना क्रेविंग, गोड गोड खावंसं वाटते, ती क्रेविंग तुमची पटकन कंट्रोलमध्ये येऊन जाते. तर तुम्ही तसं पण करू शकत आहात. वजन कमी करणं म्हणजे फक्त आणि फक्त मी तुम्हाला सांगत आहे, एकच गोष्ट तुम्ही ट्राय करून बघा. वजन कमी करायचं असेल तर मैदा सोडून द्या, पॅकिंग फूड सोडून द्या. पॅकिंग फूड म्हणजे काय काय येतं, पॅकिंग फूडमध्ये ना जे पण प्लॅस्टिकच्या ह्याच्यामध्ये पॅक केलेल्या वस्तू आहेत ना त्या सगळ्या सोडून देणं म्हणजे पॅकिंग फूड सोडणं.
बिस्किट, चिप्स वगैरे जे आहे ते. मैदा सोडा, पॅकिंग फूड सोडा, म्हणजे ज्याला जंक्स फूड आपण म्हणत आहोत, या जंक्स फूड सोडा. आणि जसं तुम्ही एका खट्टी बसून 2 पोळ्या खात असाल तर तुम्ही एकदा एक पोळी खा आणि 2 तासांनी पुन्हा एक पोळी खा. म्हणजे थोडक्यात मला हे सांगायचं आहे, जेवण तेवढेच करा, फक्त ते टप्प्याटप्प्याने घ्या, म्हणजे बघा तुमची तब्येत आहे ना खूप लवकरच कमी होईल. आता मला खूप जण म्हणतात आम्ही एवढे दिवस केलं तेवढे दिवस केलं, जशी तब्येत एका खट्टी वाढत नाही. बघा तुम्ही आज रात्री झोपले आणि उद्या सकाळी लगेच तुमचं 10 किलोनी वजन वाढलं असं होतं का? नाही ना. जसं तब्येत वाढायला बरेच दिवस लागत असतात तसे तुम्हाला तब्येत कमी व्हायला पण तितकेच दिवस द्यावे लागणार आहे. म्हणून सिंपल आहे, साखर काय आणि गूळ काय सारखंच आहे. तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला साखर आणि गूळ ह्या दोघं पण गोष्टी सोडायच्या आहेत. अशाच आणखीन टिप्ससाठी माझ्या आयडियलिस्टिक पेजला नक्की फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता ना फ्री लाईव्ह सेशन घेऊन येत असते. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे विदाऊट डाईट आणि विदाऊट एक्सरसाइज, कुठलेही प्रोडक्ट न घेता आपण नैसर्गिक वजन कसं कमी करायचं फक्त दिनचर्या बदलवून. तुम्हाला पण हे सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं माझ्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि हो, आणखीन काही माहिती हवी असेल तर मला नक्की कॉल करा. शेअर मार्केट आणि प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंगचे कोर्स मी घेऊन आलेली आहे. 2 टप्प्यांमध्ये फी भरू शकतात आणि बॅचेसचे टाईम वगैरे आणखी सगळी माहिती तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला मिळून जाईल. माझा व्हॉट्सअप ग्रुप तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणारच आहे. Thank you.